नेमकं त्या दोऱ्याला बघायली का सुईला बघायली नेमकं तू? आणि हा दिसतंय तुला?
अहो अंधार आहे, मी मिशन पलीकडं जरा अलीकडं ओढली नाही.
आज लय दिवसात ना तुला दिवस उगवलाय मशीनवर बसायचा.
बसा म्हणलं, हाय चालू करून आणली, इतके दिवस जरा बंद होती.
येते का चालवता?
नाही येत, उगं बसले प्रॅक्टिस.
उगं बसली.
हा,
भरपूर दिवसानंतर मित्रांनो मशीन तिने आज बाहेर काढलेली आहे बघा, कारण की खराब झाली होती त्यामुळे काही नीट करणं झालं नाही, भरपूर दिवस झालं. आणि आज बसले मशीनवर काहीतरी काम करत. काय नेमकं करायचं तरी काय काम करू आज?
ब्लाऊज वगैरे सगळे फिट केले. कसं माहिती का, बरेच दिवस झाले मी इतकं घरी काय शिवत नव्हते, तर बाहेर टाकले होते. तर फिटिंगला थोडी कमी जास्त असेल तर ती फिटिंग वगैरे मी केली. आणि साड्या पण बरेच दिवसापासून केल्या नव्हत्या.
आणि तुम्हाला भरपूर जणांना वाटत होतं की अनुष्का काय काम करते काय काम करते, आता पाहून घ्या बरं का. ती मशीनवर ब्लाऊज शिवायचं वगैरे काम कर करत होती पहिली बरं का, बट कसं नंतर अनुष्का प्रेग्नेंट राहिली तेव्हापासून हे काम बंद केलं होतं तिनं, कारण की अगोदर हेच काम करायची आणि नंतर हे बंद केलं. आता जवळपास दीड ते दोन वर्ष झाले, आता परत मशीन चालू करायली बघा.
चालू करायची केली नाही अजून. आता सध्या एक वर्ष अजून नाही करणार, पण त्याला बघत बघत होईल तेवढं करणार.
हां नाही ते तर आहेच ना, आता हळूहळू चालू करावंच लागेल ना. आता अनुष्काला काय दिवसभर घरातलं काम, ते लेकरं, आणि हे बघा हे इकडं हे बसलं खेळत एकटंच, आणि इकडे एक झोपलंय. हे बघा इथं एक झोपलेलं इथं मस्त यांचेच काम असते दिवसभर, हिला बाकी काही काम नसतं. आणि
काय करा, होत नाही हो, आवरत नाही दिवसभर.
आणि त्यात हे पुन्हा दोन नवीन लेकरं, ह्यांना आताच खायला टाकले बघा. हे बघा तिचं असं राळे खातात बरं का ते राळे, आणि त्याच्यानंतर पाणी बरंच काही पुदिना वगैरे पण खातात, ते पण टाकतात पप्पा कंटिन्यू त्यांना, कारण कसं पप्पाने आणले ते पप्पा जास्त सांभाळतात आमच्यापेक्षा जास्त त्याला. होय, पहिले मासे आणले होते आपण, मासे सांभाळायचे आपण कंटिन्यू दोघं जण.
हा तुम्ही हा जास्त करून मी नव्हते जास्त हे करत. आता ह्यांनी आणले हे पक्षी सांभाळते
बरोबर,
मी, हे दोन सांभाळते ना घरामधले पिल्ले पिल्ले हे सांभाळते.
मग हे तर कंटिन्यू राहणारच आहेत ना, ह्यांना तर सांभाळावंच लागणार आहे हे.
आता तुम्ही ते मामा ते सांभाळते, पहिले तुम्ही माशी सांभाळले.
बरं चला आवरा, मला पण बाजार करायला जायचंय आज. मित्रांनो शुक्रवार आहे, शुक्रवारी आमच्या इथं बाजार असतो, माळवा आणायला जावं लागेल आज.
तरी पण जड चालली मिशन, मिशन तरी पण जड चाल
नाही ते मला त्या दिवशी म्हणलं मशीन नाही जाणार जड म्हणून, आणि काहीतरी माझ्यासमोर चालून दाखवली ना, सगळी झाली का नीट?
चालली ना. हा चालली ती, त्याला जास्त नाही ना प्रॅक्टिस.
मग थोडी फार सवय पडूच तर ना रे, दीड दोन वर्ष बंद होती ना ती.
दीड वर्ष दोन वर्ष होत आले.
हम्म बरं चल जाऊ मी माळवा आणायला. काय काय आणायचं भाजीपाला?
हो जाऊ. हा सगळं आणायचं आहे, सगळं आणायचं आहे, पुन्हा भेटत नाही भाजीपाला.
काय काय आणायचा? हा काय काय पण
काय बटाटे टमॅटो बटाटे आणा किलोभर, टमाटे आणा किलोभर, कोथिंबीर मेथी आणि पुन्हा काकडी एक आणायला लावली हा मामाने.
अजून
पेरू भेटला तर दहा एक रुपयाचे आणा. किलोभर नाही आणायचे, उगं त्या पोपटांसाठी आणायचे, त्यांच्यासाठी आणायचे.
जमतं.
गेल्या वेळेस फेकण्यात गेले, ह्या वेळेस ते आहेत तर त्यांना खात असते पोपट पेरू ते.
चला तर गाईज मी जातो आता भाजीपाला घेण्यासाठी.
काय काय आणलं काय माहिती बाजारात का दरवेळेस सारखं काहीतरी विसरून आले काय माहिती.
सगळं आणलं ना? आंबे ह्या वेळेस लय जास्त आणले.
एवढं मला दीड किलो आणलं, मला एवढं कळतं अनुष्का, स्वतः जायचं आणि स्वतः आणायचं असं म्हणूस तर
तसं नाही बाबा, जायच्या टायमाला तर मी गेलतेच ना. आता मला जाता येत नाही, कटाळा येतो आता. उन्हाळा दिवस येत, पावसाळ्यात जाऊ वाटत नाही, उन्हाळ्यात जाऊ वाटत नाही. पण जिलेबी अशी का आणली?
हे असंच आहे, बाकी काय नाही. कॅरी बॅग मध्ये टाक म्हणलं होतं त्याला मी.
आणि सोयाबीन
दिदू ए दिदू जिलेबी आणली तुला, चल. हम्म?
सोयाबीन बारीक बारीक आणली
सोयाबीन पण आणली. अरे मटकीन ते नाही भेटलं बरं का, मटकी नाही आणली डबल मी ह्या बाजारातून.
का हो नाही आणली? तिथं मला ताट घ्या नाही भाजीपाला काढायला.
मला काय माहिती, नाही भेटली नाही भेटली कोणतं.
अर ही असली का मी ती केली.
हा गरमी गरमी, अरे उन्हामुळे सगळं तसंच आहे. धर.
हो मामा घरातलं झाडू घेऊन गेले तर रस्त्यावरलं झाडू नको म्हणून.
नाही राहू दे. गरमीमुळे रे, बाकी काय नाही.
कोथिंबीर केवढीशी काढली?
हाय अजून त्यात बघ,
कशाची?
आहे कोथिंबीर पण अनुष्का त्याच्यामध्ये. आज मित्रांनो भाजीपाला ना घ्यायला एवढं गेलो होतो तर त्यावेळेस कसं झालं माहिती, एवढी गरमी होती तिथं आणि उन्हामुळे भाजीपाला बघा फार सुकून गेल्यासारखा झालेला
ही ही गावरान आणली. ह्यांनी आणलाय आठवड्याचा बाजार. आठवड्याचा बाजार नीट जपून ठेवावा लागतं, कारण की आठवडाभर आम्हाला भाजीपाला इथं ताजा ताजा काही भेटत नाही. त्यामुळे ह्या भाजीपाल्याला हा
आहे <clears throat> दर शुक्रवारी. आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सगळे भाजीपाला बघा कसा सुकून गेल्यासारखा झाला.
उन्हाळ्यामध्ये तर लयच मुश्किल आहे.
आणताना ताजा आणला पण घरी आले दिवस तर सारा सुकून गेलेला आहे. एवढं भयानक ऊन पडलं.
उन्हात अशी उन्हात पिशवी करून आणतात काय?
अरे ग- मग? नाही पण गर्दी बी एवढी भयंकर आणि लय म्हणजे लय.
त्यासाठीच मला बाजारात जाऊ वाटत नाही, गर्दी, ऊन आणि पावसाळ्यात तर चिखल.
दरवेळेस म्हणते मी बा माळवा आणायला जाणार जाणार जाणार, दरवेळेस म्हणते बरं का, पण दरवेळेस काय ह्या बाईचं काही जाणं होत नाही, मलाच जावं लागतं शेवटी. आता दीड वर्ष झालं मीच बाजार करतो मित्रांनो, कारण की जसं अनुष्का प्रेग्नंट राहील तेव्हापासून ती बाजारात जायचा विषयच नाही.
अंशू राहत नाही, अंशू पण राहत नाही ना. हे अद्रक ह्यांना चहासाठी
हा होय, आता तर आहे मित्रांनो, आता तर एवढं माळवं लागतंय, पुढच्या हप्त्यापासून तुम्हाला दिसल की ह्याच्यामध्ये दुप्पट तिप्पट माळवं जास्त.
मला नादी लावायला आणली रे. मला म्हणले पुढच्या वेळेस मी जास्त आणतो, थोडं छटाक आहे एवढंच की बारीक बारीक आहे म्हणून दोन छटाक जास्त दिसायला.
<laughs> पण एवढं खरं बरं का.
आणि गेल्या वेळची
आणि आता ह्या बाजार जरी आपण एवढा बाजार आणला, पुढच्या बाजारापासून आपल्याला डबल आणावं लागेल, एवढं लक्षात ठेव पाहुणे.
काय हा
<laughs> कारण की मित्रांनो वैष्णव लग्न जवळ आलेलं आहे, सगळ्यांना माहितीच आहे. आणि त्याचबरोबर वैष्णवीच्या लग्नाची खरेदी पण झालेली आहे कपड्याची, हे पण सगळ्यांना माहिती आहे. आता
तरी पण आज मला असा थोडासाच वाटायला बाजार.
हा आणि आता भांडे खरेदीला पण मित्रांनो आम्ही लवकरच जाणार आहे. आणि पाहुणे पण आता शक्यतो पुढच्या हप्त्यापासून यायला चालू होतील सगळेजण, तर त्यामुळे पुढच्या हप्त्यापासून बाजार आम्हाला जास्त आणावं लागणार आहे. कारण सगळे माझे मावशी मामा काका कोण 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 असतील सगळे रिलेटिव्ह, ते सगळे आता येतीलच इकडं. कारण कसं कमी कमी पंधरा दिवस आधी तरी ते येणारच आहे तिकडं.
जिलेबी कुठे आहे? हो जिलेबी खा,
दे खायला.
खाय त्याच्यातलं काय खायचं? आंबा खायचा.
काय काय तुला
आंब्यावरच आहे ती, सारखा आंबाच आहे तरी सारखे आंबे आहेत आपल्या घरी.
आता येऊन गरम असन फ्रीजमध्ये ठेव, नंतर दे.
हा फ्रीज मध्ये ठेवल्यावर गार झाले ना की
जा फ्रीजमध्ये ठेवून ये, जा जा घेऊन ती कॅरी बॅग आहे तशीच, तिला आताच खायचं आहे, डाकूच आहे खायला.
बरं जाऊ द्या. तिला आंबा तिचा फेवरेट आहे हो.
हा एवढा
एवढाच असतो आंब्याचं, उन्हाळ्यातच शिजन असतं, पुन्हा उन्हाळ्यात
ही भाजी सारी सुकून गेली आणू बघ नाही.
जाऊ द्या मी निवडते.
मेथी सुकली, शेपू आहे चांगला ताजा, कोथिंबीर पण चांगली, मेथी सुकली फक्त,
आणलंच कसलं माळवा काढा.
काय सुकूनच गेली मेथी.
अजून काय काय नाही सांग ना.
हम्म, काय आता काय सांगू तुम्हाला,
हे दर बाजार हेच आहे बरं का मित्रांनो, मी अर्धा आणतो अर्धा राहताय मागं, मला दोन वेळेस जावं लागतं बाजार करायला.
मला लई कमी वाटायला. पत्तागोबी नाही आणली का आणा. तुम्हाला कमी जास्त काय माळवं दिसत नाही का हो?
बरं आणतो, लक्षात नाही आलं.
फक्त हे सांगितलं एवढंच आणायचं म्हणून आणायचं का? मनाने काय दिसलं तर घ्यायचं.
दर आणू तर दरवेळेस सांगते मी तेवढंच आणतो का नाही?
अहो मी एकदा गेलते तेव्हा मला भुईमुगाच्या शेंगा त्या दिसल्या होत्या, मी सगळं घेऊन आलते.
ए बाई डबल सांग आणतो, घनघन नको जाऊ द्या.
हम्म, डबल सांग हे पिल्लू खातंय ते खातंय.
एक तर मित्रांनो हे आमचं असंच चालतंय, बाकी काय नाही. कारण की फर्स्ट टाइम आणायचा, ती जेवढं सांगते मी तेवढं घेऊन येतो, बाकीचं नाही आणलं ती बोंबलत बसते, असं झालेलं बघा.
बाई मी जात होते तेव्हा माझी थैली गच भरत होती.
आता काय काय नाही सांग फक्त, येतो घेऊन परत जाऊन मी.
तुम्ही सांगितलं तेवढंच आणतात फक्त.
मग काय काय नाही सांग ना अजून मला.
अजून काय ना काय दिसलं तर मला हप्ताभर मटकीन ते आणून द्या मला, दुसरं काय नका आणू. जाऊ द्या.
पप्पा मटकी आणा आणि अजून काहीतरी आणा मला.
हम्म, बरं ठीक,
शेंगा आणा.
लस्सी नाही तर काहीतरी आणा.
अगं बाय लस्सी हप्ताभर पेतील का? लस्सी आणा.
येतो मी घेऊन.
हा जा
मटकी आणू, अजून काय आणायचं?
मटकीन वाटाणा आणा.
वाटाणा. अजून दुसरं काय आणायचं सांग अजून जास्त. गोबी आणायची, पत्ता गोबी आणायची का?
तुम्हाला काय दिसलं तर आणा. हा आणा, काय
पत्ता गोबी.
आणि मला यात लस्सी आणा.
दिसलं ते आणा.
आणि चल चल उठ, चल दोघं जाऊ सोबत, चल. तर चला मित्रांनो परत आता जावं लागतं मला माळवं खरेदीसाठी.
चांगलं बाय.